जिल्हाभरामध्ये काल काही ठिकाणच्या तुरळक घटना जर वगळल्या तर पूर्ण जिल्हाभरामध्ये नऊही विधानसभा मतदारसंघामध्ये मतदान प्रक्रिया अतिशय शांततेत, सुरळीत आणि पारदर्शकपणे पार पडलेली आहे. आपल्याकडे जे आता अंतिम टक्केवारी पूर्ण मतदान केंद्रावरच्या पार्टीज आल्यानंतर त्यांचे नमुना सतरा सी वगैरे तपासून इनकोरवर ॲप जे ॲप आहे ई सी आयचं, त्या ॲपवर जे आकडेवारी आता सकाळी अपलोड झाली त्याप्रमाणे आपली आता अंतिम मतदानाची टक्केवारी जी आहे ती एकोणसत्तर पॉईंट चौसष्ट टक्के झालेली आहे. म्हणजे जवळजवळ सत्तर टक्के मतदान आपल्या जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि हे मागच्या विधानसभा निवडणुकीच्या पेक्षा पाच टक्के जास्त आहे. तुम्हाला जर आकडेवारी सांगायचं म्हणलं तर दोन हजार एकोणीसला ज्या विधानसभा झाल्या होत्या त्यामध्ये पुरुषाचं प्रमाण मतदानाचं अडुसष्ट टक्के होतं, यावेळेस ते सत्तर टक्के झालंय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभेमध्ये महिलांच्या मतदानाची टक्केवारी बासष्ट होती, ती आता अडुसष्ट झालेली आहे. म्हणजे भरघोस मतदानाची टक्केवारी महिला मतदारांची वाढवलेली आहे. एकोणीस आणि वीस या दोन तारखेला म्हणजे साहित्य वाटप झालं त्या रात्री आणि मतदानाच्या दिवशी जिल्हाभरामध्ये काही जे तुरळक प्रकार मी आपल्याला सुरुवातीला नमूद केलं होतं, आपल्या सर्वांना माहीत आहे काय काय ठिकाणी काय इन्सिडेंट झाले. त्याच्यामध्ये आपण ग्रामीण भागामध्ये पाच गुन्हे दाखल केलेले आहेत आणि शहरी भागामध्ये सी पी साहेबाच्या एरियामध्ये सहा असे आपण अकरा गुन्हे दाखल केलेले आहेत. आता वेध लागलेत सर्वांना काउंटिंगच्या अनुषंगानं. काउंटिंगची पूर्वतयारी आमची सुरू झालेली आहे. आज निवडणूक निरीक्षक यांच्या उपस्थितीमध्ये आपण काउंटिंग स्टाफचं रँडमायझेशन केलेलं आहे. दुसरं रँडमायझेशन ज्याच्यामध्ये म्हणतो आपण, त्या रँडमायझेशनमध्ये आता कुठला कर्मचारी हा कुठल्या विधानसभेच्या काउंटिंगला जाईल याची आज निश्चिती ऑब्झर्वरच्या उपस्थितीमध्ये झाली. ती यादी आम्ही आर ओना पाठवून देतोय. उद्या पूर्ण विधानसभा मतदारसंघात नऊच्या नऊ विधानसभा मतदारसंघात सकाळी अकरा वाजता या काउंटिंगचं प्रशिक्षण होणार आहे. एकंदरीतच पूर्ण मतमोजणीच्या प्रक्रियेसाठी जो मॅनपॉवर आपण लावलेला आहे तो पाच हजार सातशे अठ्ठ्याहत्तर इतका मॅनपॉवर आपण काउंटिंगच्या कामकाजासाठी लावलेला आहे. उद्या प्रशिक्षण होईल आणि परवा दिवशी तेवीस तारखेला सकाळी आठ वाजता मतमोजणीला त्या त्या विधानसभेच्या मुख्यालयामध्ये मतमोजणीला प्रारंभ होईल.
साहीच्या साही मतदारसंघामध्ये बंदोबस्त आहे आणि बंदोबस्त चोखप्रमाणे चोखपणे पार पडलेला आहे. आतापर्यंत जो ज्या काही घटना घडल्या कालच्या दिवशी ज्या झाल्या त्याच्यात एकूण सहा गुन्हे आम्ही दाखल केलेले आहेत. त्यापैकी दोन गुन्हे हे मतदान केंद्रामध्ये मोबाईल घेऊन फोटो काढण्याचा प्रयत्न केला, त्याच्यावर दोन ठिकाणी झालं, विरगाव आणि खुलताबाद. त्याचबरोबर वैजापूर येथे एक फेक पॅम्पलेट चा प्रचार आणि प्रसार करण्यात आला, त्या अनुषंगाने गुन्हा दाखल केलेला आहे. दोन ठिकाणी ॲफ्रेचा गुन्हा, एक अजिंठा आणि काल सिल्लोडचा जे झालेले प्रकरण आहे त्या दोन्ही ठिकाणी गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. त्याचबरोबर फुलंब्री या ठिकाणी शंभर मीटरच्या आतमध्ये एका पर्टिक्युलर पार्टीचा पोस्टर होता, त्या अनुषंगाने आचारसंहितेचा भंग म्हणून असे एकूण सहा गुन्हे दाखल करण्यात आलेले आहेत. राहिला प्रश्न मतमोजणीच्या दिवशीचा बंदोबस्त, तर मतमोजणीच्या बंदोबस्तासाठी आमच्याकडे सहा सी ए पी एफच्या कंपनीज आहेत आणि त्याचबरोबर दोन एस आर पी एफ, एक केरला एस आर पी एफ आणि महाराष्ट्र एस आर पी एफच्या कंपनीज आहेत. त्या सर्वांचे लोकेशन जे आहे ते आम्ही सर्व पाच, इनफॅक्ट सहाही मतदार असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीजमध्ये नेमलेले आहेत. त्याचबरोबर ज्याप्रमाणे सेक्टरल पेट्रोलिंग पोलिंग डेच्या दिवशी होती, ज्यामध्ये अधिकारी आणि कर्मचारी हे गाड्यांमध्ये कंटिन्युअस पेट्रोलिंग आपल्या आपल्या एरियामध्ये करत होती, तीच प्रक्रिया त्या दिवशी सुद्धा राहणार आहे. त्याचबरोबर मतदार मतमोजणी केंद्रावर थ्री टायर जे कॉर्डनिंग आहे, इनर कॉर्डनिंग हा सी ए पी एफचा, मिडल कॉर्डन कॉर्डन हा एस आर पी एफचा आणि आउटर कॉर्डन हे स्टेट पोलीसचा हा तर नेमण्यात येणारच आहे. त्याचबरोबर ज्या गावांमध्ये मतमोजणी होणार आहे त्या गावांमधले स्टॅटिक पॉइंट्स, इतर ठिकाणचे महत्वाचे पॉइंट्स, उदाहरणार्थ जिथे जिथे महत्वाचे कॅन्डिडेट्स आहेत त्यांचे कार्यालय, त्यांचे घर, त्याप्रमाणे त्या ठिकाणी सुद्धा योग्य तो बंदोबस्त नेमण्यात आलेला आहे. आणि आम्ही आम्हाला खात्री आहे की कुठलाही अनुचित प्रकार घडणार नाही, आम्ही सर्व तयार.
या आपल्या सर्व महिनाभराच्या काळामध्ये निवडणुकीच्या अनुषंगाने जे काही गुन्हे दाखल झालेले आहेत ते एकूण तेरा गुन्हे दाखल झालेले आहेत आणि एकूण पाच एन सी दाखल झालेले आहेत. काल जवळपास दोन गुन्हे आणि दोन एन सी दाखल झालेले आहेत. तिथे जी मतमोजणी आहे त्याचं बंदोबस्ताचं सर्व आराखडा आणि त्याचबरोबर नियोजन हे गेल्या पंधरा दिवसापासून आमच्या अधिकारी आणि सर्व ट्रॅफिकचे कर्मचारी असतील किंवा डीसीपीनी केलेलं आहे. प्रामुख्याने त्याच्यामध्ये काही डायव्हर्जन करायचे आहे त्याचे नोटिफिकेशन काढलेलं आहे. दुसरी गोष्ट की जे उमेदवार किंवा पक्षांचे जे लोक आहेत आणि वाहनांचं पार्किंग आहे ते वेगवेगळं आणि योग्य पद्धतीने कर करणं हे गरजेचं आहे, त्याप्रमाणे त्याचं एक नियोजन केलेलं आहे. आम्ही कलेक्टर साहेबांशी बोलून त्या ठिकाणी बाहेरच्या बाजूला काही सीसीटीव्ही कॅमेरेज वगैरे देखील सविस्तर ठेवलेले आहेत. त्याचं फीड आणि रेकॉर्डिंग हे आमच्या सीपी ऑफिसला आणि सर्व ठिकाणी आणि कलेक्टर ऑफिसला देखील आहे. त्याचबरोबर आमच्याकडे ड्रोन, त्याचबरोबर जे काही आम्ही व्हिडिओ कॅमेरेज आहेत त्याचाही प्रभावी वापर शहरामध्ये संपूर्ण करणार आहोत.
मतमोजणीचा बंदोबस्ताचं नियोजन योग्य पद्धतीने केलेलं आहे. जमाबंदीचे आदेशही आहेत आणि शहरामध्ये जे काही महत्वाचे संवेदनशील ठिकाण आहेत, जागा असतील, कार्यालय असतील, घरं असतील, ऑफिसेस असतील किंवा रॅलीज असतील किंवा कुठलाही बाकीचे प्रकार असतील तर त्याच्यावरती आमचं लक्ष आहे आणि कायदा व सुव्यवस्था मोडणाऱ्यांवरती निश्चितच कडक आणि प्रभावी कारवाई केली जाईल आणि कोणत्याही प्रकारे शहरच्या शहराची शांतता अबाधित राहील याच्याबद्दल आम्ही खात्री घेऊ.